माय माऊली नमस्कार. विविध महान संत महिमा ग्रंथ गुरुचरित्र महिमा अध्याय एकोणतीस ते बत्तीस अभिवाचन करत आहे. मराठी भावार्थ. श्रवण केले तर प्रतिक्रियेत श्री गुरुदेव दत्त लिहा. अध्याय एकोणतीस मराठी भावार्थ. श्री स्वामी समर्थ. या अध्यायात श्री गुरूंनी त्रिविक्रम भारतीला भस्म महात्म्य सांगितले आहे. पूर्वी कृतयुगामध्ये वामदेव नावाचा योगी होता. तो शुद्ध बुद्धीचा ब्रह्मज्ञानी पृथ्वी तलावर राहत असे. आपले घर, पत्नी, काम, क्रोध या सर्वांचा त्याग त्याने केला होता. तो संतोषी वृत्तीचा निरपेक्ष मौनी होता. तो जटाधारी वल्कले व्याघ्रावर धारण करून सर्वांगी भस्म लावित असे. अनेक क्षेत्रांना भेट देत फिरत तो क्रौच अरण्यात आला. तो संपूर्ण भाग निर्मनुष्य होता, कारण तेथे एक ब्रह्मराक्षस राहत होता. तो नरमांस हिंस्र स्वापदे खात असे. अशा भयंकर अरण्यात वामदेव फिरत असता तो ब्रह्मराक्षस वामदेवाला भक्षण करण्यासाठी धावून आला. त्यावेळी त्या श्रेष्ठ मुनींचे भस्म त्या ब्रह्मराक्षसाच्या अंगास लागले आणि त्याला पूर्वजन्मीचे स्मरण झाले. त्याचे सर्व पाप जळून गेले. त्याला ज्ञान प्राप्त झाले व तो श्रेष्ठ मुनींच्या पाया पडला आणि म्हणाला, आपण साक्षात ईश्वर आहात, तरी आपण माझे रक्षण करावे. आपल्या केवळ दर्शनाने माझ्या पापराशी जळून गेल्या. वामदेवाने त्याची सर्व विचारपूस केली. तो ब्रह्मराक्षस त्यावेळी म्हणाला, आपल्या दर्शनाने मला माझ्या पूर्वजन्मीचे ज्ञान प्राप्त झाले आहे. त्यातील दोषही मला दिसले. पतिव्रता, सुहासिनी, विधवा, रजस्वला अशा अनेक प्रकारच्या स्त्रियांची उन्मत्तपणे वागवून त्यांचा उपयोग घेतला आहे. या प्रकारे मी मदांध होऊन साऱ्या देशभर लोकांना फार छळले आहे. इतके क्रूर कर्म करून सुद्धा माझे मन संतुष्ट झाले नाही. मी विषयासक्त होतो, त्यामुळे मी रोगी झालो. मला क्षयरोग झाला व त्यातच मला मरण आले. मला यमदूतांनी नरकात घातले. त्यानंतर त्याने आपल्या पुढील पंचवीस जन्माची सविस्तर कथा वामदेवाला सांगितली. त्याने वामदेवाला विनंती केली की मला आता पुनर्जन्म नको. तुमच्या कृपेने माझा उद्धार होईल. तुमच्या नुसत्या स्पर्शाने मला ज्ञान प्राप्त झाले. तुमचा महिमा अनुपम आहे. तुम्ही साक्षात ईश्वरच आहात व आमचा उद्धार करण्यासाठी पृथ्वी तलावर आलेले आहात. ब्रह्मराक्षस असे म्हणाला तेव्हा वामदेव त्याला म्हणाला, हा महिमा माझ्या अंगाला लावलेल्या भस्माचा आहे. माझे सर्व अंग भस्मांकित आहे, ते तुझ्या अंगाला लावले, त्यामुळे तुला जागृती आली. म्हणूनच कर्पूर गौर शंकर सर्वांगी भस्म धारण करतात. ज्या वस्तूचा साक्षात ईश्वरच असा बहुमान करतो त्याचा महिमा वर्णन करणे आम्हाला शक्य नाही. एका कथानकात यमाच्या दूतांना शिवदूत एका मृतात्म्याला घेऊन जाऊ ये देईनात.
तेव्हा यम शिवदूतांना म्हणाला, तुम्ही माझ्या सेवकांना का मारलेत? त्या पापी माणसाला तुम्ही शिवलोकात का घेऊन जाता? हा शिवपुरीस जाण्यास योग्य नसताना त्याला विमानात बसवून मूढपणे आपण कसे नेता? यमाचे वचन ऐकून शिवदूतांनी स्पष्टीकरण केले. या प्रेताच्या महाल प्रदेशी भस्म लावलेले होते. त्याच्या छातीवर, कपाळावर, दंडावर, मनगटावर भस्म लावलेले होते. मग त्याला तुझे दूत स्पर्श कसे करतील? शंकराची आम्हाला आज्ञा आहे की ज्या माणसाच्या शरीराला भस्म लावलेले असेल त्या मानवाचा जीव शाश्वत असा कैलासावर आणावा. भस्म लावलेल्या मनुष्याला दोष स्पर्श करीत नाहीत, तो स्वर्गात जाण्यास योग्य असतो. वामदेव महामुनींनी ब्रह्मराक्षसाला हे सर्व विस्तारपूर्वक सांगितले. तेव्हा ब्रह्मराक्षसाने संतोषाने त्याच्या चरणकमळास वंदन केले. विशेषतः गुरुच्या हाताने दिलेले भस्म श्रेष्ठ होय. पुढच्या अध्याय एकोणतीसावा एकोणतीसावा अध्यायामध्ये आपण मराठी भावार्थ बघूया. आपण एकोणतीसाव्या अध्यायाचे मराठी भावार्थ बघितले. आता तिसावा अध्याय मराठी भावार्थ. श्री गुरु गाणगापुरात असताना त्यांची कीर्ती सर्वत्र पसरत चालली होती. श्री नृसिंह सरस्वती हे साक्षात त्रिमूर्तीचे अवतार आहेत याची लोकांना प्रचिती येऊ लागली. अशा अवतारी पुरुषाचे कार्य शब्दात वर्णन करण्यास शब्द पुरे पडतात. श्री गुरूंच्या दर्शनासाठी दूरदूरून सर्व थरातील लोक येत होते. श्री गुरूंचा कृपा आशीर्वाद घेऊन जात होते. गुरुकृपा होते त्याला सर्व अभिष्ट मिळते अशी श्री गुरूंची ख्याती झाली असता उत्तरेकडे माहूर येथे गोपीनाथ नावाचा मोठा श्रीमंत माणूस राहत होता. गोपीनाथाला पुत्र प्राप्त होत असत, परंतु लगेच कालवंश होत असत. त्यामुळे तो त्याची पत्नी फार दुःखी होती. त्याने मनोभावे दत्तात्रेयाची आराधना सुरू केली. पुढे त्यांना एक पुत्र झाला. त्याचे नाव दत्तात्रेय असे ठेवले. हे दाम्पत्य धनसंपन्न होते. त्यांनी मुलाला खूप मायेने वाढवले. पाचव्या वर्षी त्यांनी हौशेने त्याची मुंज केली. तो बारा वर्षाचा झाला तेव्हा सुंदर सुशील कन्या पाहून त्याचा विवाह केला. तिच्यावर सासू सासऱ्यांचे खूप प्रेम होते. दत्तात्रेयाची पत्नी सासू सासऱ्यांची खूप सेवा करी. अशा प्रकारे लग्नानंतरची चार पाच वर्ष नवलाईत व आनंदात कशी सरली ते कळलेच नाही. पुढे दुर्दैवाने दत्तात्रेयाला एक व्याधी जडली. त्याची अन्नावरची वासनाच उडाली. अनेक औषधोपचार, व्रत वैकल्य करून झाली, पण काही केल्या गुण येईना. शारीरिक व्याधी अधिकच बळावत चालली. त्याची पतिव्रता पत्नी त्यांच्या बरोबरीने क्लेश सहन करीत होती. त्याचा देह फार क्षीण झाला. त्याच्या शरीराला उत्तरेकडे माहूर येथे गोपीनाथ नावाचा मोठा श्रीमंत माणूस राहत होता. गोपीनाथाला पुत्र प्राप्त होत असत, लगेच कालवंश होत. त्यामुळे तो त्याची पत्नी फार दुःखी होती. त्यांनी मनोभावे दत्तात्रेयाची आराधना केली. पुढे त्यांना पुत्र झाला. त्याचे नाव दत्तात्रय ठेवले. ते दाम्पत्य धनसंपन्न होते. त्यांनी मुलाला खूप मायेने वाढवले. पाचव्या वर्षी हौशेने मुंज केली. तो बारा वर्षाचा झाला. सुंदर सुशील कन्या पाहून त्याचा विवाह केला. तिच्यावर सासू सासऱ्यांचे खूप प्रेम होते. दत्तात्रेयची पत्नी सासू सासऱ्यांची खूप सेवा करायची. अशा रीतीने लग्नानंतरची चार पाच वर्ष नवलाहीत आनंदात कशी सरली ते कळलेच नाही. पुढे दुर्दैवाने दत्तात्रेयला एक व्याधी जडली. त्याची अन्नावरची वासनाच उडाली. अनेक औषधोपचार, व्रत वैकल्य करून झाली, पण काही केल्या गुण येईना. शारीरिक व्याधी अधिकच बळावत चालली. त्याची पतिव्रता पत्नी त्याच्याबरोबरीचे क्लेश सहन करीत होती. त्याचा देह फार क्षीण झाला. त्याच्या शरीराला दुर्गंधी येऊ लागली. वैद्यही त्याच्याजवळ जाईनात. तिने स्वतःवरती बरीच बंधने घालून घेतली. पती जेवढे अन्न सेवन करी तेवढेच अन्न ती खात असे. तिने तिचे माता पिता, सासू सासरे तिला या गोष्टीपासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करीत होते. तिचे दुःख यातना पाहून ते खूप चिंता करू लागले. दत्तात्रेयची शारीरिक स्थिती औषधोपचाराने सुधारणार नाही हे निश्चित झाले. मानवी प्रयत्न संपले, याचे रक्षण श्री शंकरच करील असे वैद्य म्हणू लागले. आपल्या आईवडिलांचे दुःख पाहून दत्तात्रय त्यांना म्हणाला, सर्व काही ईश्वराची करणी आहे. मनुष्याचा प्रयत्न तिथे काय चालणार? माझ्या या व्याधीमुळे मी आपल्या तृणातून मुक्त होऊ शकत नाही, याचे मला फार दुःख वाटते. तो आपल्या पत्नीला म्हणाला, हे प्राणेश्वरी, माझे दिवस आता सरले. तू माझ्यासाठी फार कष्ट सोसलेस. तुझे सौंदर्य माझ्या नशिबात नाही. मी दैवहीनच आहे. माझ्या अंगाला स्पर्श केलास तर तुझे सौभाग्य राहणार नाही. पतीचे वचन ऐकून ती फार दुःखी झाली. ती म्हणाली, स्वामी, तुम्ही माझा अव्हेर करू नका. मी तुमच्या संगेच राहणार यात शंका नाही. ती आपल्या सासू सासऱ्यांना म्हणाली, माझे पती पूर्ण बरे होतील असा मला विश्वास वाटतो. तुम्ही चिंता करू नका. आम्ही एखाद्या शिवतीर्थी जाऊन राहतो. तोच चंद्रमौळी शंकर आमचे रक्षण करेल. लोक अशी ख्याती सांगता की गाणगापुरास श्री नृसिंह सरस्वती हे ईश्वर स्वरूप मूर्ती राहतात. त्या स्वामींचे दर्शन घ्यावे अशी माझी खूप इच्छा आहे. त्यांच्या केवळ दर्शनाने माझे पती या व्याधीतून मुक्त होतील अशी खात्री आहे. ही गोष्ट तिच्या माता पित्यास, सासू सासऱ्यांना मान्य झाली. त्याप्रमाणे ती सर्व आप्तेष्टांचा, माता पित्यांचा, सासू सासऱ्यांचा निरोप घेऊन गाणगापुरास जाण्यास निघाली. आपल्या नवऱ्याला डोलीत घालून ती पतिव्रता आपल्या पत्नीसह पतीसह निघाली. काही काळ प्रवास करून गाणगापुरास आली. वाटेत तिच्या पतीचे दूर होणे अधिकच बळावले. गावात आल्यावर तिने श्री गुरुचे वास्तव्य कुठे आहे वगैरे चौकशी केली. तेव्हा श्री गुरु भैष संगमावर गेले आहे असे समजले. त्यावेळी ती पतिव्रता पतीजवळ आली. पाहते तो त्याचा अंतकाळ जवळ आलेला. त्याच वेळी त्याचे प्राण गेले.
ती दुःखावेगाने आक्रोश करून भूमीवर लोळण घेऊ लागली. ग्रामस्थ लोकांनी तिला आत्मदहन करण्यापासून परावृत्त केले. ती पतिव्रता अशा तऱ्हेने अशा रीतीने शोक करीत होती, कारण तिला वाटत होते की आपण आपल्या पतीला सासू सासऱ्यांपासून दूर आणले, त्यांना शेवटचे दर्शन होऊ शकले नाही, म्हणून ती स्वतःला दोष देऊ लागली व ती स्त्री अशा प्रकारे फार शोक करीत होती. तेवढ्यात तेथे एक सिद्ध पुरुष आला. सर्व अंगाला भस्म लावलेले होते, जटा धारण केले होते, रुद्राक्ष माळा घातल्या होत्या, हातात त्रिशूळ धरला होता. तो म्हणाला, तू एवढा शोक करू नकोस. नशिबात जसे लिहिले असेल तसेच होते. पूर्वजन्मीच्या कर्माचे फळ भोगणे अढळ असते, ब्रह्मलिखित अढळ असते, ते भोगावेच लागते. अशा प्रकारे त्या तपस्व्याने तिला बोध केला. तेव्हा तिला विवेक उपजला. तिने शोक आवरला. तिने हात जोडले, त्यांच्या चरणी मस्तक ठेवले आणि स्वामी माझा उद्धार करा, स्वामी माझा उद्धार करा अशी विनंती केली. तुमच्या सांगण्याप्रमाणे करीन असे म्हणून ती पुन्हा त्यांचा पाया पडली. तिचे वचन ऐकून त्या योग्याने प्रसन्न वदनाने तिला स्त्रियांच्या व आचरण कसे असावे हे सविस्तर सांगितले. या या पुढील कथाभाग पुढील अध्यायात आपण बघतोय. अध्याय एकतीसावा, मागच्या भागावरनं पुढील भाग सुरू. योगेश्वराने स्त्रियांचे धर्म कर्म या अध्यायात सांगितले आहे. योगेश्वर तिला म्हणाले, काय करावे, कोणता मार्ग अनुसरावा असा तुझा प्रश्न आहे. भाव भवसागर तारण्यासाठी मी तुला स्त्रियांनी काय आचरण करावे ते सांगतो. यातील तुला जे योग्य वाटते ते तू स्वीकार. मी स्त्रीधर्म स्वाभाविक जे आहे ते सांगतो. स्कंद पुराणातील काशीखंडात स्त्रियांचे आचारधर्म पुष्कळ सांगितले आहे. ते योगेश्वराने तिला सांगितले. महर्षी अगस्त्य त्यांची परि पतिव्र परिवर्ता पतिव्रता भार्या लोपमुद्रा हिच्यासह काशीक्षेत्रात राहत होते. तिच्या इतकी श्रेष्ठ पतिव्रता दुसरी कोणीही नाही. हे तेथे राहत असताना एक अद्भुत घटना घडली. विंध्य नावाचा अगस्ती मुनींचा शिष्य पर्वतरूपाने भूतलावर राहत होता. तो विंध्याचल पर्वत अपूर्व वनराईने शिखरा शिरवराने शोभायमान होता. एकदा नारद मुनी तेथे हिंडत हिंडत गेले. त्यांनी विंध्य पर्वताची खूप स्तुती केली. शेवटी म्हटले, इतके असून सुद्धा एक उणीव आहे. तू मेरू पर्वता एवढा उंच नाहीस, त्यामुळे तुझे महत्त्व नाही. नारदाने असे म्हणतास विंध्याचल रागावला, तात्काळ वाढू लागला. तो एवढा उंच झाला की दक्षिण देशात सर्वच अंधार पसरला.
सूर्याची गती अवरुद्ध झाली. तेव्हा देव घाबरले, इंद्राकडे गेले. इंद्र ब्रह्मदेवाकडे गेला. अगस्तीला काशी सोडून जाण्यास, दक्षिणेत जाऊन विंध्य पर्वताला नमविण्यास सांगावे. तो अगस्तींचा शिष्य आहे, म्हणून तो त्याचे ऐकेल, असा सल्ला ब्रह्मदेवाने दिला. तेव्हा इंद्रादी सर्व देव, गुरु बृहस्पती, अनेक ऋषी काशीस अगस्तीकडे आले. त्याने सर्वांचे स्वागत केले. तेथे सर्व देव बसले असता देवगुरु बृहस्पतींनी देवांजवळ लोपामुद्राच्या अलौकिक पातिव्रत्याची प्रशंसा केली. त्यावेळी बृहस्पतीने पतिव्रतेचे आचरण केले कसे असावे ते विस्तारपूर्वक सांगितले. पती हाच आपला गुरु, तोच धर्म, देव, सर्व तीर्थ असा जिच्या मनाला निश्चय असतो तो ती स्त्री पतिव्रता असा जाणावी. शरीरात जीव असतो तोपर्यंत तो जीव सर्वांना पवित्र असतो, पण जीव जाता क्षणीच प्रेताला कोणी हातही लावित नाही. पती हाच आपला प्राण समजावा. अशा प्रकारे देवांचे गुरु बृहस्पती यांनी पतिव्रतेचा आचारधर्म श्रेष्ठत्व सांगितले. अध्याय बत्तीसावा मराठी भावार्थ. तपस्व्याने विधवेचे आदर्श आचरण कसे असावे ते सर्व दत्तब्राह्मणाच्या पत्नीला सांगितले. सती जावे की व्रतस्थ राहून वैधव्यातील जीवन कंठावे हे तिने स्वतःच ठरवावे असे म्हटले. सती जाण्यात जे पुण्य आहे तेच व्रतस्थ राहून वैधव्यात राहण्यात आहे असे त्याने सांगितले. त्यावेळी त्या स्त्रीने त्यांना नमस्कार केला व कारुण्यपूर्ण शब्दाने म्हणाली, हे श्रेष्ठ योगीन, तुम्ही माझे मार्गदर्शक सहाय्य करते आहात. तुम्ही दोन्ही विचार सांगितले, त्यातील वैद्यवशा आचरण्यास अत्यंत कठीण आहे. मला ते झेपणारे नाही. सहगमनात अपार पुण्य आहे याचा मला दिलासा वाटतो. स्वामी, मी मनाचा निर्धार करून पती सहगमन करेन असे म्हणून तिने त्यांच्या पायावर मस्तक ठेवले, त्यांचे पाय धरले. त्या करुणेच्या कृपेच्या सागररूपी योगेश्वराने तिला उठवले, अभय देऊन म्हणाले. त्या करुणेच्या कृपेच्या सागररूपी योगेश्वराने तिला उठवले, अभय देऊन म्हणाले, तू तुझ्या पतीला घेऊन संगमावर जा, तेथे श्री गुरूंची भेट होईल. एका गुरु वाचून काळाला कोणी जिंकू शकत नाही. ज्याच्या मनात भाव असेल त्याला याची प्रचिती येते. तेव्हा गुरुचरणाचे दर्शन घ्यावे म्हणून तेथून परत यावे व पती संगे सहगमन करावे असे म्हणून त्याने त्यावेळी तिच्या कपाळाला भस्म लावले. तिला चार रुद्राक्ष दिले. तिला म्हणाले, दोन रुद्राक्ष तुझ्या गळेसरात बांध, नंतर दोन रुद्राक्ष तुझ्या पतीच्या कानाला बांध. तुम्ही दर्शनाला जाल तेव्हा तेथे ब्राह्मण रुद्रसूक्त म्हणत असतील. त्यावेळी श्री गुरूंचे पाय धुतले जातील, तेच तीर्थ घ्यावे, स्वतःच्या शरीरावर शिंपडावे. तसेच ते येथे आणून प्रेतावरही प्रोक्षण करावे, मग सहगमन करावे.
नदीतीरी तिने अग्निकुंड तयार करवले. त्यात गोऱ्या लाकडे टाकली. अग्निकुंडाजवळ तिने प्रेत ठेवले. सुवासिनींना बोलावून वाणे दिली. ब्राह्मणांना विचारून ती स्त्री संगमावर नारायण रूपी श्री नृसिंह सरस्वती होते तेथे गेली. स्वामींची मनोभावे प्रार्थना करीत ती स्वामींच्या दर्शनाला निघाली. समोरच्या संगमापाशी एक मोठा पिंपळाचा वृक्ष होता. तेथे तिला स्वामी बसलेले दिसले. ती दूर उभी राहिली. तेथूनच तिने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा श्री स्वामी गुरूंनी आशीर्वाद दिला, तुझे सौभाग्य अढळ राहो. त्यांनी असे म्हटले तेव्हा तिने आणखी एकदा नमस्कार केला. तेव्हा स्वामी पुन्हा म्हणाले, अष्टपुत्रा भव. स्वामींचे हे आशीर्वाद ऐकून सर्व लोक हसू लागले. त्यांनी श्री गुरूंना सविस्तर स्पष्टीकरण केले. ब्राह्मण स्वामींना म्हणाले, हिचा पती मरण पावला, ती सुवासिनी कशी राहील? ही स्त्री सती जाण्यापूर्वी तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी येथे आली आहे. ब्राह्मणाचे बोलणे ऐकून श्री गुरु म्हणाले, हिचे सौभाग्य अढळ आहे, तर मग हिला मरण कसे येईल? ते प्रेत आमच्या जवळ आणा, त्याचा प्राण कसा गेला ते तर पाहू द्या. श्री गुरु ब्राह्मणांना म्हणाले, आमचे वचन असे आहे की हिचे सौभाग्य स्थिर आहे, तुम्ही मुळीच काळजी करू नका. हे वचन आता शंकरच खरे करेल. प्रेत संस्कार करू नका, ते माझ्याजवळ आणा. एवढा प्रकार होत आहे तोच चार ब्राह्मण तेथे आले. त्यांनी रुद्रसुक्त म्हणून गुरुचरणावर अभिषेक केला. षडोपचारे श्री गुरूंची पूजा केली. एवढे सारे होत आहे ते तेथे लोक प्रेत घेऊन आले. त्यांनी श्री गुरुसमोर प्रेत ठेवले. त्याचे दोर सोडण्यास श्री गुरूंनी सांगितले. आपल्या चरणांचे तीर्थ त्यांनी ब्राह्मणाजवळ दिले. म्हटले, हे तीर्थ प्रेतावर शिंपडा. याने प्रेताला पूर्णपणे स्नान घाला. स्नान घातल्यावर श्री गुरूंनी अमृतमय दृष्टीने प्रेताकडे पाहिले. त्याबरोबर प्रेत सचेतन झाले. तिचा पती त्याच क्षणी उठला व आळोखे पिळोखे देऊ लागला. आपण कोठे आहोत याचे त्याला आकलन होईना. तेव्हा त्या स्त्रीने सर्व प्रसंग पतीला सविस्तरपणे सांगितला. मग ते दोघे हात जोडून स्वामीच्या समोर उभे राहिले. त्यांनी श्री गुरूंची नाना प्रकारे स्तुती केली. तेव्हा श्री गुरुमूर्तीने त्यांना प्रसन्नपणे आश्वासन दिले, तुम्हाला आठ पुत्र होतील, तुम्ही श्रीमंत व्हाल, तुम्ही दोषमुक्त झाला आहात. हा देह जेव्हा अंत पावेल तेव्हा तुम्हाला मुक्ती मिळेल. या ठिकाणी एकोणतीस ते बत्तीस अध्यायाचे आपण मराठी भावार्थ बघितले. तुम्ही जर श्रवण केले तर प्रतिक्रियेत श्री गुरुदेव दत्त लिहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.